थांब रे. रेंज प्रॉब्लेम आहे तिथे. हो दादा, गोल गोल फिरत होतं, कमेंट येईना. मी म्हटलं अनिल दादा कमेंट करा, कमेंट करा. मंत्री पिलू भाकरी खायला चला. मग परत बंद केली. परत नमस्कार ताई, नमस्कार विद्या ताई आहे का दादा आहे? नाही, कुत्र्यांना बोलवी त्याची भाकरी खायला. यू चला भाकरी खाऊन जा, चला. भाकरी चालल्यात ताई. झाला का स्वयंपाक विद्या ताई का दादा? रामकृष्ण हरी. अमक भाकरी झाल्या, अशा मोठ्या मोठ्या भाकरी कराव्या लागतात आमच्याकडं. कमेंट करा. का परत गोल फिरायला लागले विद्याताई, अनिल दादा? आज तुमच्या गाडीचा व्हिडिओ पाहिला, घाटातून चालली होती. हा बरोबर आहे. <laughs> हा गेली होती कांदे घेऊन, कांदे घेऊन चालली होती दादा.
सगळेच व्हिडिओ बघा ना तुम्ही, मोठे पण व्हिडिओ बघा. लाईक केले, ओके ओके. माझ्या आवाजातले मोठे मोठे व्हिडिओ अनिल दादा पहिले, आता मी टाकीत नाही, मला वेळ नाही. नमस्कार वहिनी साहेब. नमस्कार वैष्णवी ताई. किती दिवसांनी आल्या, काय चाललंय, झालं का स्वयंपाक? या टोमॅटोची भाजी आणि बाजरीची भाकर खायला. आत्ताच कॉफी घेतली आणि चाललाय स्वयंपाक, चुलीवरती भाकरी करायचं काम चाललंय. लाईक केले, ओके ओके ननंदबाई. मुलं कशी आहेत आणि तुम्ही कशा आहेत? भाऊराया कसे आहेत माझे? इथं ना तुम्ही माझ्या वहिनी का लाईव्हला येत नाही, काय होतंय, रेंज प्रॉब्लेम आहे. मीच किती वेळा जीव काढून करते ते तुम्हाला कमेंट वगैरे. रेंज प्रॉब्लेम आहे जरा. मी इकडं नदीच्या साईडला आहे ना बकरं घेऊन. वहिनी मला आवाज येत नाही का बरं? काय चालू आहे तिथं? हो आणि बघत जा मोठे मोठे व्हिडिओ, कमेंट पण टाकत जा. माझ्या आवाजातले आहेत मोठे व्हिडिओ. तुम्हाला मी वाड्यावरची सगळी परिस्थिती दाखवलेली, कसं काय काय सगळं दाखवलेलं आहे. काय काय व्हिडिओ आहे माझ्या आवाजात ते बघत जा. बोलून व्हिडिओ बरेच आहेत माझ्या आवाजात. आवाज कधी कमी आहे थोडा. हो हो बघते एकच मिनिट. कमी आहे का थोडासा? नाही, रेंज प्रॉब्लेम मुळे होत असन. माझ्या आवाजातले व्हिडिओ आहे बरेच. वेळ बघा तुम्ही, निवांतच असताय घरी, बघत जा वेळ भेटल्यावर. तेवढाच सपोर्ट मला. ओके ओके ओके, धन्यवाद. या मग टोमॅटोची चटणी, लसणाची चटणी, बाजरीची भाकर खायला वाड्यावर. कसा नाद आहे बघा जेवण. अगोदर भाकरी केल्यावर पहिल्या कुत्र्यांना घालायच्या असतात अनिल दादा, आणि मग आम्ही जेवण करतो रोज सकाळ संध्याकाळ. अगोदर तीन मोठ्या मोठ्या भाकरी करायच्या, त्यांना घालायच्या तिघांना, नंतर आपल्याला बनवायच्या मग. नक्कीच हो आहे तुमच्याकडे वेळ. आणि आता जवळ नाहीये, नाही तर खरंच तुम्हाला मेंदाजी भेटायला आले असते. ताई आली होती का रक्ष आत्ता पंचमीला? जरा अभ्यास चालू आहे. ओके ओके चालतंय. मुलांचा अभ्यास चालू असेल ना, चालतंय ताई, काहीच प्रॉब्लेम नाही. जसं जसं ऍडजस्ट होतंय तसं तसं करायचं, नो प्रॉब्लेम, काहीच प्रॉब्लेम नाही. करू दे अभ्यास मुलांना.
चला मग बाय अनिल दादा, घ्या काळजी. चला मालिका बघा, जेवण करा सावकाश. Bye bye, good night. चला मी पण भाजी बनवते. चुलीवरच्या जेवणाची वेगळीच मजा असते, एकदम चवदार असते. हो या नक्कीच जेवायला या एक दिवस वाड्यावरती. सगळं टेस्टी राहतं. पाट्यावरचा मसाला पण आता इथं काही मिक्सर नाही, घरी आहे. इथं पाट्यावरती मसाला, भाकरी चुलीवरती, सगळंच भारी. Bye bye, good night. अंधारात काय करताय? बल्ब लावा. <laughs> दादा दादा बल्ब त्या साईड कोणी पिकअप उभा आहे, पिकअपच्या ह्या साईड कोणी स्वयंपाक बनवते. वार आहे भरपूर, मग पिकअपच्या नाही का आडोशाला स्वयंपाक चाललाय. जर त्या साईड कोण बल्बच्या साईडून स्वयंपाक घेतला तर तिकडून वारं लागते, हवा. बघा चूल दिसते का तुम्हाला? आज सगळी लाईव्ह फॅमिली मी बॅटरीच्या उजेडात बघते. बल्ब लावलेला त्या साईड कोण मरकुरी मोठी, भरपूर उजेड आहे, पण तिकडून वारं लागतंय चुलीला, म्हणून ह्या साईड कोण चूल घेतली पिकअपच्या सा आडोशाला. थोडंसं ऍडजस्ट करावं लागतंय. हे शिक्षण काय कोणत्या विद्यापीठात नाही दिलं जात, डोक्याने करावं लागतंय रानात राहायचं म्हटल्यावर. दत्ता दादा नात करताय काय? एकदा वाड्यावर येऊन तर बघा जेवायला कसं असतंय जेवण. पाणी प्यायचंय का तुम्हाला? थांबा एकच मिनिट, पाणी देते पिलून त्यांना. बोला आता. पिलून त्यांना पाणी द्यायला गेलते. वहिनी साहेब नमस्कार, लाईक डन. झालं का स्वयंपाक? स्वयंपाकच चालू आहे नंदबाई. भाकरी झाल्या आता आताशी, अजून एक बनवायची, अजून भाजी बनवायची, टोमॅटोची भाजी बनवायची आज. रात्री पोळ्या होत्या, सकाळी पण पोळ्या होत्या, दुपारी चटणी भाकरी खाल्ली. आता टोमॅटोचं असं झणझणीत कालवण करायचंय तव्यावरती सुक्क आणि बाजरीच्या भाकरी. आताशी पिलून त्यांचं झालंय, त्या काय पाणी ठेवलंय, पाणी पेत्यात. हो का? हो, त्यांचं झालंय. आता तुमच्या भावाचं आणि माझं जेवण त्यांचं झालं का पहिल्यांदा, मग नंतर आपल्याला बनवायचं स्वयंपाक. अगोदर बनवल्या बनवल्या त्यांना द्यायच्या तिघांना, मग ते एकदा जेवण करून पाणी पिऊन वाड्याकडे गेले का मग आपण जेवायचं. सकाळ संध्याकाळ दोन्ही टाइम त्यांना अगोदर द्यायचं असतंय.
मग ते जेवले, पाणी पिले का मग काही टेन्शन नाही. काय चूल तर चालू आहे. आता काय झालं, दोन अजून एक केली का भाजी टाकायची. आयता मसाला आहे. थोडंसं फक्त शेंगदाणे आणि लसूण वाटायचं आहे. आज एक व्हिडिओ बघितला तुमचा मी. बरं मग. <laughs> बरं आहे मग. तर मला मग आठवण झाली, म्हटलं स्वाती ताई लय दिवस दिसल्या नाही मला. मी कमेंट पण टाकली ना त्या व्हिडिओला, काहीतरी टाकली कमेंट घाई घाईत. तुमचा झाला का स्वयंपाक ताई? मुलं कशी आहेत? तुला बसाया देते चंदनाचा पाट, तुला बसाया देते, बसाया देते, पाणी घेऊन येते, बसाया देते, पाणी घेऊन येते. ठीक आहे. चंदनाचा पाट, लोण्याचा गोळा, तुला खायला देते, लोण्याचा गोळा, तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते. जय भीम ताई, जय भीम. बाळ कुठे आहे आपलं छोट बाळ? <laughs> छोट बाळ कुठे आहे संजीवनी ताई? लय हसलं व्हिडिओ बघून. जय भीम, रामकृष्ण हरी. छोट बाळ कुठे आहे आपलं? संजीवनी ताई, छोटे बाळ कुठे आहे? छोटे बाळ. रामकृष्ण हरी माऊली. जेवण झालं का? भाकरी बनवते साई दादा, भाकरी. लेट नाही का? लाईट नाही का? लाईट आहे त्या साईड आणि पिकअप मध्ये, पिकअपच्या ह्या साईड कोण मी. छोटं बाळ हे आमच्या जवळ आहे. हो का? झालं का स्वयंपाक ताई? चाललाय. भाकरी चालल्यात, भाजी बनवायची अजून टोमॅटोची. साई दादा बोल, कशी तब्येत? बहिणी काय जेवण बनवत आहे? साई दादा आज काय नाही, रात्री पोळ्या बनवल्या होत्या, सकाळी त्या पोळ्या खाल्ल्या आणि गुळवणी भात ताज बनवलं होतं. दुपारी तीन वाजता लसणाची चटणी आणि बाजरीची भाकर खाल्ली. आता आहे टोमॅटोची चटणी आणि बाजरीची भाकर. भाकरी झाल्यातच आता, आणि तव्यावरती चटणी बनवणार आहे टोमॅटोची आणि जेवण करणार आहे. तुझी तब्येत कशी आहे? तुम्हाला भीती नाही वाटत का? नाही स्वाती ताई, नाही भीती वाटत मला. हे बघ कसा अंधार आहे समोर, नाही भीती वाटत. लसूण चटणी, बाजरी भाकर, लाल गोळा तुला दाखवते ना. चटणी वाटली तेव्हाच मला साई दादा तुमची आठवण झाली ती. मस्त आहे मी. हे बघ, लाल गोळा वाटला होता पाट्यावर, दिसत पण नाही त्या उजेडामुळं. त्या साईड कोण मुरकुरी. हे बघ, लाल गोळा वाटला होता दुपारी. <laughs> लाल गोळा खाल्ला दाजींनी मी. मस्त. लाल गोळ्याचा नाद नाही करायचा. काय मेनू आहे आज? आज टोमॅटोची चटणी आणि बाजरीची भाकर. फटाफट लाईक लाईक करा. बर, बरी कमाल आहे तुम्ही. काय बर बरी कमाल आहे तुमची. काय म्हणताय स्वातीताई? काय होणार आहे घाबरून? आपलं रोजचं जीवन रानातलं आहे साई दादा, बरोबर आहे का नाही? टोमॅटोची चटणी आणि बाजरीची भाकर. मी घरी आलो आहे. आल्यावर बहिणीला पहिला लाल गोळा करायला लावला. घरी आलाय का? आले का तुम्ही? अरे वा, या ना मग भेटायला, जवळ आहे आपण. पप्पू दादा दिसत नाहीत. पप्पू दादा कुठे जायला आहेत दादा? अहो मी ताई नाही आहे तिथंच. मिस्टेक झाली. इथंच बसलेत ते, पण आता सध्या लय लाईव्हला नाही बोलते ते. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. बाळूमामाचं राखण शेवटी नाही का? आता आपण काय रानातच आहे म्हटल्यावर देवावर विश्वास ठेवून राहायचं. कुठं जाऊ, उघड्यावरच राहायचंय आपल्याला. हो, लोणीला आहे संगमनेरवरून आलतो येताना. मग फोन तर करायचं, सांगायचं तरी ना लाईव्हला. संगमनेर म्हणजे किती जवळ आहे. तर ये एखाद्या दिवशी सुट्टीच्या दिवशी. मी लोणीला किती बऱ्याच वेळा आले होते. भावाला मुलगा झालता तेव्हा एकदा आलते हॉस्पिटलमध्ये. बऱ्याच वेळा आलेलो लोणीला आम्ही. ते मोठं हॉस्पिटल नाही का ते तुमच्या लोणीलाच, काय नाव आहे त्याचं मला नाही माहिती, पण त्या हॉस्पिटलला. येईन एक दिवशी. हो ये नक्कीच.